महाराष्ट्रामध्ये मा गव्हर्मेंट पॉलिटेक्निकचं रूप बदलावं म्हणजे त्याला आपण स्ट्रक्चरली स्ट्रेंथन करावं रंगरंगोटी करावी प्रामुख्याने मुलींच्या हॉस्टेलचे आणि सगळ्या दोन्ही मुलं मुलांच्या हॉस्टेलचे टॉयलेट्स नीट करावेत असा एक गेले पाच सहा महिने मी खूप आग्रह धरतो आहे <coughs> त्यातून आले बऱ्यापैकी टेंडरपर्यंत आले पण मिनवाईला सेंट्रली आम्ही सगळ्या गव्हर्मेंट पॉलिटेक्निकला सगळ्या गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजला जीमसाठी साहित्य द्यायचं ठरवलं हा माननीय मोदीजींचा देशाचे पंतप्रधान मान्य मोदीजींचा हा मोठा आग्रह आहे की शरीर आणि मन हे सगळ्यांचं मजबूत असलं पाहिजे दोन हजार सत्तेचाळीसला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेचा भारत जो ते व्हिज्युअलाईज करतायत आणि त्यांनी दिशा दिल्यामुळे आपण सगळे व्हिज्युअलाइज करतो की जगातला क्रमांक एकचा हा व्हावा <coughs> क्रमांक पाचवर आपण गेलो आर्थिकदृष्ट्या येत्या चार पाच वर्षातच क्रमांक तीनवर जाऊ अशा वेगाने आपली अर्थव्यवस्था पुढे झाली आहे ते तर त्यात त्यांनी शरीर आणि मन मजबूत राहण्यासाठी सर्व लेवलला प्रयत्न केले पाहिजेत मग त्यातून त्यांनी ते योगाचा आग्र धरला जो यो आग्रह सगळ्या जगाने मान्य केला त्या आग्रहाचा भाग म्हणून आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या पॉलिटिक इंजिनिअरिंगला व्यायामाचं साहित्य दिलं आहे ते, ते गव्हर्मेंट पॉलिटिक्सचं आज माझ्या हस्ते लोकार्पण होणार आहे इथल्या विद्यापीठामध्ये काही अशीच हॉस्टेल वगैरे झाले त्याचे उद्घाटन आहेत शिक्षण संस्था चालकांबरोबर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ज्या खूप चांगल्या गोष्टी आलेल्या आहेत ते इम्प्लिमेंट करताना काही अडचणी असतील त्यावर इंटरॅक्शन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप चांगला सोशल प्रोजेक्ट हा इथे केशवसृष्टी म्हणजे केशव प्रतिष्ठान यांनी जो करला आहे तो आहे की रेल्वे स्टेशन्सवर पळून आण येणारी मुलं जी सापडतात तर त्यांचं काउन्सिलिंग करून त्यांना पुन्हा आपापल्या घरी पाठवण्याची फार मोठी योजना रेल्वे पोलिसांची असते त्याला वेगळ्या संस्था मदत करतात तसं इथलं केशव प्रतिष्ठान इथे खूप चांगलं काम करते रेल्वे ट्रॅकला लागून मी पूर्वी ऐंशीला ह्या जिल्ह्यात पूर्ण आलो असताना एका कार्यकर्त्याने मला ती बिल्डिंग वापरायला दिली होती माझ्या डोक्यात ते होतं की आपण इथे राहिलो तर ही बिल्डिंग अन्य कोणी विकत घेण्याच्या वेळी सामाजिक कामासाठी विकत घेतली गेली पाहिजे मला आनंद आहे की ती केशवप्रतिष्ठानने विकत घेतली खूप चांगली इमारत बांधली आणि या पळून येणाऱ्या रे रेल्वे स्टेशन सापडणाऱ्या मुलांच्या सेटलमेंटसाठी त्या इमारतीचा उपयोग होईल त्याचंही उद्घाटन आहे असे खूप विविध कार्यक्रम आहेत जळगावशी माझं नातं आहेच त्यामुळे खूप जुने मित्र प्राध्याप वणिल रामांच्याकडे जेवायला जाण्यापासून ते दीपक परदेशीकडे त्यांनी नवीन घर बांधलं तर चहाला जाण्यापासून बऱ्याच गोष्टी आहेत दादा, दादा, दादा राज्यामध्ये गोळीबाराच्या घटना घडता आहेत जळगाव असेल नाशिक असेल पुणे असेल कालदेशमध्ये घटना घडलेली आहे त्याच्यावरून महाराष्ट्र बिहार झाला आहे का असं वाटतं का कारण विरोधकांशी टीका करता येत होता विरोधकांनी टीका करणं हे त्यांचं कामच आहे परंतु घडणाऱ्या घटना चिंताजनक आहेत त्याची व्यवस्थित प्रत्येक घटनेची खोलामध्ये जाऊन चौकशी केली जाते आणि त्याच्यामधले जे दोषी असतील त्यांना शासन मिळेल आता हा आहे ज्याने अभिषेक त्या चार एकनाथ शिंदेची भेट घेतली होती एकनाथ शिंदे शिंदे हे इतके लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत साधारणतः माझं ऑब्झर्वेशन असं की दिवसभरामध्ये ग्रुपने किंवा इंडिव्हिज्युअली पाच हजार लोक त्यांना भेटतात म्हणजे मी कधीच बोलतोय खरं म्हणजे म्हणजे जर <coughs> ते मुंबईमध्ये निवासस्थानी असतील तरची संख्या बाहेर तर काय हवा भेटतात आणि त्यांचं वैशिष्ट्य आहे ते प्रत्येक माणसाची दखल घेतात मग तो माणूस फोटो काढतो म्हणतो तो माणूस निवेदन देतो म्हणतो बऱ्याच वेळेला तो फोटो काढतो म्हणत नाही पण तो गर्दीत उभा असताना फोटो काढला जातो त्यामुळे त्यांना भेटलं म्हणजे त्यांचे काही संबंध आहेत असा निष्कर्ष काढणं चुकीचं आहे राऊत म्हणतात की गुंडाम टोळी जी सक्रिय होते राऊत काय म्हणतात त्याच्याकडे बहुधा हळूहळू लोक लक्ष देईन असे झालेले आहेत आदित्य ठाकरे म्हणतात हे गँग लिडर मुख्यमंत्री आहे ते गुंडांना वाचवत आहे असं आदित्य ठाकरे म्हणतात त्यांनी म्हटलं की ह्या लोकशाहीमध्ये <coughs> लोकशाहीची ब्युटी सुंदरता अशी आहे की कोणालाही काही म्हणण्याचा अधिकार आहे त्यांचं काय तोंड आपण धरू शकत नाही त्यामुळे कोण काय म्हणाल यावर मी टिप्पणी करणार काही पॉईंट नाही वक्तव्य केलं होतं पुण्यामध्ये बोलताना जो विकास महाराष्ट्राचा झाला तो, तो त्यानंतर झाला नाही कारण सरकारला दुष्ट लागले असं तुम्ही बोलले होते तुम्ही सगळेजण थोडा अभ्यास पूर्ण बोलायला पाहिजे चौदा ते एकोणीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना जो विकास झाला त्या विकासानंतर सरकार एकोणीसला यायला पाहिजे होतं पण दृष्ट लागते तशी दृष्ट लागली सरकार आलं नाही त्यामुळे ते विकास तेहतीसमध्ये ठप झाला तो एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले अजितदा मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले या सरकारमध्ये पुन्हा वेगाने सुरू झाला चौदा ते एकोणीस विकास झाला एकोणीस ते बावीस तो ठप झाला का तर सरकार आलं नाही दृष्ट लागली आणि बावीसला सरकार आल्यानंतर आता तो विकास पुन्हा वेगाने सुरू झाला सगळ्यात प्रश्नांना उत्तर देण्या इतकं मी सर्वज्ञ नाही जय हिंद जय महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांचा आज वाढदिवस आहे थोड्या वेळा मी त्यांना फोन करणार आहे काल आता एका कामाच्या निमित्ताने बोलणं झालं मी त्यांना खूप शुभेच्छा देतो एक अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाले आहेत त्याचं एक उदाहरण मला ह्या निमित्तानं देण्याचा मोह होतो की एके दिवशी रात्री दोनला मला त्यांचा फोन आला मी घाबरून जेव्हा स्क्रीनवर पाहिलं की सी एम तर मी घाबरून त्यांना विचारलं की काय झालं ते म्हणाले आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली चिठ्ठी सापडली चिठ्ठीत ती असं लिहिते की माझी निम्मी फी सरकार भरते त्याबद्दल आभार पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या बापाकडे पैसे नाहीत म्हणून मी आत्महत्या करते तर दादा ही चिठ्ठी सापडल्यानंतर माझं मत आहे की उद्या सकाळ होता होता आपल्याला ही घोषणा करायची की महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला एकाही कोर्सची फी भरता भरावी लागू नये तू शिक्षण मंत्री म्हणायचं कॅल्क्युलेशन करा मग दिवसभरात त्यांचा चार वेळा फोन आला की ते कॅल्क्युलेशन झालं का कॅल्क्युलेशन मी कॅल्क्युलेशन करून साईनवर नथिंग डुईंग करून टाकायची घोषणा करून टाकायची आणि ह्या जूनपासून एका घटनेवरून हा माणूस संवेदनशील किती की त्यांनी ही घोषणा केली की त्या जूनपासून महाराष्ट्रातल्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुठल्याही जातीच्या कुठल्याही धर्माच्या कुठल्याही पद्धतीच्या मुलीला मेडिकल इंजिनिअरिंगसहित कुठलीही फी भरावी लागणार नाही असा संवेदनशील मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला आहे मी मिळाला आहे एकेरीत बोलतो कारण जेव्हा प्रेम असतं तेव्हा म्हणतो ना आईला आपण आपण अहो आई नाही म्हणत अगं आई म्हणतो ना तसं आम्ही प्रेमाने म्हणतो की असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला आहे त्यांना खूप आयुष्य लाभ होत आहेत त्यांची व्हिजन जी आहे दृष्टी आहे ती खूप विकसित होत आहेत महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी आणि अनेक सहयोगी पक्ष जो चौदा सहयोगी पक्ष आता झाले अशांची जी महाविकास आघाडी आहे त्याला अशांची जी महायुती आहे ही महायुती म्हणजे पुन्हा एकदा चुकून महाविकास म्हटली त्याच्यावर दिवसभर चालवाल तर अशी जी महायुती आहे त्या महा खरं त्या म महाशब्दाला महत्त्व आहे ना अशी जी महायुती आहे जवळजवळ चौदा पक्षांची मग एकराजींच्या नेतृत्वाखाली ही महायुती लोकसभेमध्ये भरघोस यश मिळू देत आता आम्ही पंचेचाळीस म्हणतात आता आम्ही अठ्ठेचाळीस म्हणायला लागलो त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या जागा जिंकू देत आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकारी होतं काँग्रेसच्या काँग्रेसच्या रॅलीमध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आता रा रावेरमधली ही घटना आहे आणि आमदार शिरी चौधरी यांच्याच ते कॉलेज आहे नाही काय झालं मला माहिती